कसलं दिसतंय आयफोन. आयफोन मध्ये सुद्धा तुझं तोंड काळं भंगार दिसतंय.
आम्ही काले होतो क्या हुआ दिलवाले.
अय अय, चोर. परत मी पेट्रोलची चावी लावायला गेलो की लॉक झालेलं दिसलं. तेव्हा हे फिवकी का निघतच नाही. हे कोणी केलंय काय माहिती नाही आणि ज्यांनी बी केलंय त्याचं एकच काम आहे, आमच्यावर जळतंय ती म्हणायचं, दुसरा काही विषय नाही. बाळा श्लोक म्हणायचा आहे, जावा. तर परीला न्यायला आलोय, 11 वाजल्यात, 9 ते 11 शाळा असते. गाडी बघितली की पळतच आली. श्लोक आता श्लोक नंतर जायचं. डोकं गरम लागतंय कशामुळं? काय झालंय? टेन्शन घेतलंय का तो? मग कसं काय डोकं गरम लागतंय?
ऊन पडलंय.
आज काय आहे माहिती का? काय आहे आज?
काय?
चिऊचा बड्डे आज. चला जायचं.
केक आणायचं का आता?
हा.
आता केक आणायचं का?
केक नाही आणायचा.
हं.
मोठा नाही बड्डे, महिन्याच्या आतला बड्डे आपल्या.
अंग आता म्हणते केक आणायचं का?
केक नाही आणायचा बाळा, चला.
का मग का?
कुठे गेली आई?
मग.
कुठे गेली? आणि जा बोलून आण जा, चल म्हणा. तर मित्रांनो, एक असा विषय झालेला आहे, आपल्यावर ना जळणाऱ्याचं प्रमाण जरा जास्त वाढत चाललंय आता. हे बघा, हे फेविक्विक ओतलंय. पहिला टिपका ओतला, फेल गेला. दुसरा टिपका ओतला का याच्यात. हे बघू शकता, ह्याच्यात मी मारतोलनं ठोका मारून हे लॉक ओपन केलंय. हे लॉक झालं, नशीब कुठं अडकलो नाही. प्रगती, मी, सगळी लेकरं माझ्या संघ होती आणि आम्ही गावात गेलो होतो. अचानक आमच्या ध्यानात आलं की पेट्रोल टाकायचं आहे. तर परत मी पेट्रोलची चावी लावायला गेलो की हे लॉक झालेलं दिसलं. तेव्हा हे फेविक्विक निघतच नाही. हे कोणी केलंय काय माहिती नाही आणि ज्यांनी बी केलंय त्याचं एकच काम आहे, आमच्यावर जळतंय ती म्हणायचं, दुसरा काही विषय नाही. जळून द्या, जळणारं कोणीतरी लागतंय, त्याच्याशिवाय आपण बी पुढं जाऊ शकत नाही. त्यामुळं जळणाऱ्याचं प्रमाण आता इथून पुढं वाढणारच आहे. का तर माणसाची प्रगती व्हायला लागली की जळणारी, आडवी जाणारी ही आयुष्यात असतातच. तर ऐकू शकता आता तुम्ही, आतापर्यंत कुत्र्याचा आवाज ऐकला असेल. हे पलीकडं आहे बघा कुत्रं, निवळ मेंटल. काय सांगायचं तुम्हाला, एवढं मेंटल कुत्रं आहे ना ते. आता बघितलं मी जाऊन पलीकडं, काहीच दिसत नाही, नुसतं ओरडतंय. पण माणूस आला की सुटी नाही त्याला, अंगावर धावतंय. आणि वरडल्यामुळे आम्हाला एवढा त्रास होतो. व्हिडिओ बनवायचं म्हणलं की त्याचं वरडणं थांबूस तर आपण स्टॉप थांबावं लागतं. त्याचं वरडणं बंद झालं की मग आम्ही व्हिडिओला सुरुवात करायची. एका दृष्टिकोनातून ते आपल्या सेफ्टीसाठी पण आहे, का तर इथं कोणाची हिंमत होत नाही इकडे यायची, का तर ते कुत्रं अंगावर गेले की चावतंयच. मम्मीला चावलंय आमच्या. आणि क्रॅकच कुत्रं आहे, पण पहिल्यांदा बघितलं ना आपला बघता होतो मी जंब्या, काय नाही. माणसं आली तर त्यांच्या अंगावर धावतंय, पण असं ओरडत नाही येड्यागत. लय त्रास आहे त्याचा व्हिडिओच्या बाबतीत, आम्हाला एवढा त्रास आहे बेकार. पण आता थोडे दिवस थांबा, आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे इथं, का आपण लाईफ टाईम राहणार नाही आहे. तर मागं गेली आहे परी मम्मीला आणायला. तर चिवचा आज बड्डे आहे, मंथ ऑफ 8 म्हणजे आठवा. एक वर्ष झाल्यावर मोठाच बड्डे करणार आहे आपण, मोठा म्हणजे आपल्या परिस्थितीनुसार. चला बघूया काय करते. मगाशी गेलो या परीला ना, तर महागच गेली अजून तिची आई, काय करतात बघूया. तर ही आहे आमचे शेजारी राजू ढगे, त्यांची गाडी आहे. तर इकडं आली, काय आणायला आली, माती आणायला आली. जणू गुलाब लावायचं ते हळदी कुंकाच्या ह्याच्यात हे झालं होतं, लुटून आणलं होतं. कुंकड आहेत बघू बरं. आई कुठे गेली तिची? अय अय, चोर, माती चोर आली काय? थांब थांब, मालकिनीला सांगतो. ह्या का तुमच्या इथली माती चोरायली. चू ए चिवड्या, काय चला घेतली का माती? तू काय करायली? काय झालं बाळा? मामा चोर आहे. काय चोरलं मम्मीनं? माती चोरली. कशासाठी?
झाडासाठी.
झाडासाठी माती चोरून आणली पाठीभर. ऐ चोरा.
मी नाही चोर.
सांग की.
काय लेकराचा बर्थडे करायचा आज.
फायनली.
काय फायनली परी तयार, चिव तयार झालेली आहे.
तोंड बघ कसलं दिसतंय. आयफोन मध्ये सुद्धा तुझं तोंड काळ भंगार दिसतंय.
आम्ही काले होतो क्या हुआ दिलवाले.
तर बघू शकता चो, आहा, आई मेकअप वाली तुला. तर बर्थडे आहे आठवा, मंथ ऑफ 8. तर तिला आज बनवलंय मेकअप वाली. काय बनवलंय?
चिवला बघा आधी खाली तर.
काय बनवलंय?
नसतं ठेवायचं मेकअप वाले.
मेकअप वाली नाही बाळा, मेकअप वाली म्हणजे की तिचं सगळं सामान. ही काय आहे? मेकअप, ते स्ट्रेटनर आणि काय पर्स. काय चिवड्या ए चिऊ.
तर फायनली मंथ ऑफ 8, आठवा बर्थडे आम्ही सेलिब्रेशन केला. ही जी बर्थडे सेलिब्रेशनचं ना कुणापासून शिकलं तुम्हाला सांगतो. आमच्या पाठीमागं ना गुटी म्हणून आहे, ती करायची, तर मग तिचं बघितलं की झालं लगेच चालू हिचं.
नाही.
आहे का ना? तिचं बघून केलं का नाही?
आता सगळीच करतात आपल्या लेकरांच्या हौशी.
हौशी गौशी.
हा.
पण तिचंच बघून चालू केलं होता.
बाकीच्यांचं कोणाचं बघितलं नाही.
खोटं बोललो का, खोटं बोललो का? तर हे प्रत्येक महिन्याला 3 तारखेला बर्थडे असतो चिऊचा. काय ना काय, काय ना काय वेगळं. काय ते फोड फोड. मी मम्मीला सांगू का? सांग का मम्मीला? सांग का मम्मीला? तर चिऊ सध्या आता एक एक डायलॉग बोलायला लागली हळूहळू. आता कसं बाळा, बाबा बाबा, तिला एक लय भारी येतात. चिलो पिरू, हो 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 कर बाळा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं गाडीचा विषय काय होता.
मेकअप करायचा आहे अजून.
मेकअप नाही रे बाळा, मेकअप. तर मित्रांनो, बघितलं गाडीला कसा विषय झाला, कुठं झाला, कसा झाला, काय कळलंच नाही. पण जाऊ द्या, ज्यांनी केलंय त्यांनी करू द्या. एवढीशाने काय होणार आहे आपलं नुकसान? असू द्या. समजायचा आता आपल्या कार्यात आडवं निर्माण होणारी माणसं चालू झाली म्हणायचं. तर नुकसान काय झालं नाही. फक्त मी काय केलं, मारतो लावला आणि एक ठोका लावला, ते लॉक फक्त आतमध्ये गेलं. मुवेबल असतं ना लॉक ते. तर कुणी केलंय ना ते आमच्यावर लई जळतंय, एवढं फिक्स झालं आता. पण जळ कुठे, तू तसाच जळत राहा, आम्हाला काही फरक पडत नाही. तर काही नाही, बरं झालं. पण लॉक जर त्या दिवशी ओपन नसतं झालं, गाडीतलं पेट्रोल बी संपलं होतं, थोडंच राहिलं होतं. पंपापर्यंत जात होती, पण मग आम्ही घरी चाललो होतो. मग पेट्रोल टाकलं आम्ही आणि नंतर मग आम्ही हे केलं. म्हणजे आम्ही जिथं गाडी चेक केली का तिथंच
मध्ये मध्ये बोल लागा, शूचा सगळा मेकअप खराब होतोय.
जिथं आम्ही गाडी थांबवली का तिथल्याच एक जणाकडून मारतोल घेतला आणि त्यांनीच आम्हाला ठोकून दिलं. म्हणलं मोडून दे, काय व्हायचं, ती बी घाबरत होतं. <laughs> असून द्या, काय लोक ना अशी लय येते आमच्या आयुष्यात आडवी जाणार आहे. असून द्या, काय फरक पडत नाही. आम्ही कधीच कोणाच्या आयुष्यात आडवं जात नाही.
पप्या, तुला
आपलं मन चांगलं ठेवायचं, मन स्वच्छ ठेवायचं, निस्वार्थपणाने जिंदगी जगतो आपण. त्यामुळे आपल्याला देव कधीच कमी करणार नाही.
आणि बायकोला तेवढा त्रास द्यायचा.
कोण त्रास देतं? तू त्रास देते तू.
मम्मी, टाकलं.
ओ.
टाकलंच काढू.
हा, लय मस्त वाटलं अजून एकदा. आ, आ, आर, ओ.
मम्मी, गाडी.
आ. डोकं दुखायचं राहिलं की दान केलंच.
मम्मी,
लय डोकं दुखतंय ग.
मम्मी, टकरू.
आ, ओय, बासकी बासकी बासकी, आता टोकरू.
काय कर, तुला कोण सांगितलं शानपणा करायला?
तर ओके, चला मित्रांनो, फायनली व्हिडिओ संपलेला आहे आणि चिऊ चिवना.
परी चिवनी ती केसाला बांधायला इतका वेळ लावला का नाही.
लय ताप दिला. तर चला, okay, bye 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 bye. चिऊ म्हण बाय बाय बाय.
<laughs>
पुढं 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 बघून.
चिव, तिकडे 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 तिकडे.
नाही करत तशी ती. तर चला, ओके, बाय मित्रांनो.